हे बघा, मी आज भेंड्याचं सार करणार आहे. हे भेंडी ना झाड लावली आहे ती तर जून होतात एक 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 धरून. तर मग ह्या भेंड्यांचं काय करायचं, सार करायचं. एवढंच हे 5च भेंडे मिळाले, हे टाकून देण्याच्या याचं सार. आणि गावठी भेंड्याचं सार खूप सुंदर लागतं. तुम्ही कोणी खाल्लं आहे का सार अशा प्रकारचं, तर कमेंट करून सांगा. तर ह्याच्यासाठी साहित्य बघा, ह्या मी इथे 5 मिरच्या घेते आहेत, बेडगी मिरची भिजत घातली आहे, नेहमीप्रमाणेच घालते. त्याच्यामध्ये ना आपण माशाच्या आमटीला किंवा टोमॅटो सारला कसं घालतो तसं. नंतर हे थोडीशी बडीशेप आणि धणे हे मी वाटून घेणार आहे याच्यासाठी. आणि हे बघा, एक खोबरं थोडं घेतलं आहे, जे अर्धी वाटीतलं अर्धं घेतलं आहे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलं आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हा कांदा घेतला आहे आणि हळद. तर हे मी सगळं मिक्सर लावून घेते. आणि हे फोडणीसाठी घेतलं आहे बघा, थोडासा कांदा, या 6-7 लसणीच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. तर ह्या भेंडे मी धुवून स्वच्छ घेतल्या. तर काय करणार आहे, आपण जसं भाजी करण्यासाठी मी भाजते ना त्याप्रमाणे मी तर भाजते, तुम्ही भाजता की मला सांगा तुम्ही. तर मी हे आता बारीक करून घेणार आणि भाजणार आहे, म्हणजे काळे नाही असं करायचे. आणि नंतर मग हे सार फोडणीला ते दिलं ना की त्याच्यामध्ये हे भेंडे सोडायचं आणि ह्याची खूप सुंदर चव लागते. तुम्ही असं कधी केलं आहे का, नसेल तर एकदा करून बघा. तर आता मी हे भेंडे कापून भाजून घेते आणि वाटप लावून घेते नंतर तुम्हाला. बघा, ह्याच्यातला बुळबुळीतपणा कमी होण्यासाठी ना असं भाजून घ्यायचं, मग बुळबुळीतपणा कमी होतो. आणि एक कोकम घालते, म्हणजे काय होईल, कोकम घातला आंबटपणा किंवा काही काही लोक लिंबू घालत असतील, काही लोक टोमॅटो घालतात, पण आम्ही तरी कोकम टाकतो, म्हणजे त्यातला बुळबुळीतपणा कमी होतो. तर एका कोकमाचे 3 तुकडे केले आणि ते ह्याच्यामध्ये घालते की आता काय होईल माहिती आहे, ह्याच्यातला संपूर्ण बुळबुळीतपणा झाला. आणि ह्याचं जास्त काळपट करायचं नाही, म्हणजे आपण सारामध्ये घालणार तर भाजीच्या वेळेला चालतं. हे बघा, आता मी गॅस बंद करणार आहे. कढई गरम आहे ना, त्यात चांगले जरा गरम होतील. हे बघा, आता मी फोडणी करणार आहे. तर हे वाटप वाटून घेतलं आहे मी, हां भेंडा भाजून घेतलेला आहे ते. आता फोडणीसाठी मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी घालते, अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली की थोडंसं जिरं टाकायचं आहे. जशी आपण साराला फोडणी करतो ना त्या पद्धतीने त्याची फोडणी करायची आहे. नंतर हिंग, आणि आता हे मी कांदा आणि लसूण ही ठेचून घेतली आहे. हे बघा, हे टाकते. चांगली ही कांदा लसूण चांगलं याच्यामध्ये परतून घ्यायचे. आणि नंतर हे सगळं साहित्य आपण वाटून घेतलं आहे ना ते ह्याच्यामध्ये ओतायचं. चांगला ह्याला कड आला की नंतरच आपण काय करायचं, आतमध्ये भेंडे कड चांगला यायचा, मीठ वगैरे घालायचं आणि नंतर मग आपण भेंडे त्यामध्ये घालायचे. एकदा म्हणजे आपण ह्याला भेंड्याची सगळी चव ह्या सारामध्ये उतरते, म्हणून हे करायचं आहे की सार, भेंड्या सार म्हणतात त्याला.
त्याला उकळ येऊन दे ना पूर्ण.
आता याच्यामध्ये मीठ घालते आणि हे बघा साराला उकडी करते. आणि गावठी भेंड्याचं असतं ना सार, ते खूप छान लागतं. अशी याची घ्यायचं या भेंड्याची ग्रेव्ही पण तुम्हाला मी दाखवली ह्या वाटप घालून. आता जसं आपल्याला पातळ हवं आहे ना त्याप्रमाणे याच्यात पाणी घालायचं.
ठीक आहे, आता साराला ना उकळी येऊन दे, मग आपण पुढची कृती दाखवू.
आता चांगली उकळी आली आहे. आता मी भाजलेला भेंडा आहे ना तो भेंडा याच्यामध्ये घालते आणि तो तसा बंद थोडा वेळ 10-15 मिनटं ठेवून द्यायचं, कारण काय होतं भेंड्याचा जो चव आहे ना त्याची, ती त्या सारामध्ये उतरायला पाहिजे म्हणून. तर पूर्वी ना गावात काय एवढं भाजीच नव्हतं, त्या आता ह्या सीझनला गावठी भाजी व्हायची ना तर आवर्जून भेंड्यासारखं जायचं. आता गणपतीमध्ये सगळं वरण वरण खाऊन कंटाळा आला असेल तर हे सार एक त्यातला म्हणजे खायला चांगलं लागतं आणि भाकरीवर सुद्धा सुंदर लागतं. तर आता झालं आहे तयार, कड आला आहे चांगला ह्याला. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि झाकण लावून ह्याला ठेवून देते आणि नंतर जेवताना तुमका आहे सांगत काय कसं झालं आहे सार ते. तर आता हे सार आपलं तयार झालं आहे.
तर मंडळी हे बघा, अस्सल मालवणी गावठी भेंड्याचं सार हे तयार झालेलं आहे. व्हेजमधला एक चमचमीत आणि झणझणीत असा प्रकार आज मला आईने दाखवलेला आहे. तर तो तुम्ही नक्की करून बघा आणि तो कसा झाला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ह्या भेंड्याचा सार असा ना तर आपल्या आता आई सांगतली. आई सांग बघ कसा झाला आता.
भेंड्याचा सार खूप चांगला झाला.
खाऊन तरी बघा आधी, खाऊच्या आधी सांगता.
आम्ही काय आहे का
माशाच्या सारासारख्याच लागतं ना?
माशाच्या सारासारख्या.
ठीक आहे, ठीक आहे, चला.